बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आपण सध्या फ्युचर न्यू वर्ल्ड याची सेरीज पाहत आहोत. त्यामधील भाग शेवटचा भाग तीन आज आपण बघणार आहोत. या सेरीजमध्ये बापूजी सांगतायत की विश्व परिवर्तन झाल्यानंतर जे नवीन जग तयार होणार आहे ते कशा प्रकारचे असेल, तिथली नवीन तत्व, नवीन निसर्ग कसा असेल, हे सगळं सविस्तर बापूजी आपल्याला सांगतायत. आता परमशांती म्हणत अनंत भैया बापूजींचे स्वागत करतात, तसेच त्यांना अभिवादन करतात. बापूजीसुद्धा परमशांती म्हणत पुढे सांगतात की या नवीन दुनियेत परमतत्व निर्माण झाल्याने सर्वांना परमशांती मिळेल. परमशांती मिळाल्याने लोकांचे हळूहळू कारण शरीर बदलेल, मन बदलेल. दुनियेतील सर्व लोकांच्या मनामध्ये शांती निर्माण होईल, मनाचे वैराग्य देखील येईल. कारण की आत्म्यांच्यामध्ये मन, बुद्धी, संस्कार आहेत ना. आधी मन बदलेल, नंतर संस्कार बदलतील. किती वेळ लागेल? एक एक सेकंदामध्ये हे सर्व होईल. एका सेकंदामध्ये सर्व काही बदलून जाईल. एका सेकंदामध्ये तमोप्रधान मन सत्वप्रधान बनेल. मन बदलले की संस्कार पण एका सेकंदात बदलून जातील. कर्म बदलतील मन बदलण्यासाठी. काहीतरी चांगलं काम करावं असं सर्वांनाच वाटेल. सर्वोच्च परमात्म्याचे साक्षात्कार सुरू होतील. सगळ्यांना जाणीव होईल की सर्वोच्च परमात्मा धर्तीवर येऊन धरतीचे संपूर्ण परिवर्तन करत आहेत. अशा प्रकारे दोनशे किलोमीटरच्या वरती परमवायू जाईल. हे परमवायू तत्व पाचशे किलोमीटरपर्यंत सूक्ष्म जगताला बदलेल. माझ्या माहितीनुसार जे काही आपल्या ब्रह्मांडाचे सूक्ष्म जगत आहे ते पंच्याहत्तर हजार खरब किलोमीटरपर्यंत सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती तिथपर्यंत जात असते आणि त्यापेक्षाही सूक्ष्म जगत त्याच्याही वरती आहे. तर समजा वीस खरब किलोमीटरपर्यंत हा परमवायू पसरला तर तिथे बेहिशोबी सूक्ष्म जगतचे आत्मे आहेत. आता तर ब्रह्मापुरीच्या खालील आयामाबद्दल सांगत आहे. ते जसे सात लोक आहेत, जसे भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक आणि नंतर जास्तीत जास्त ब्रह्मापुरीच्या बॉर्डरपर्यंत, खालील बॉर्डरपर्यंत जिथून सूक्ष्म जगत सुरू होते तिथपर्यंत पूर्ण सूक्ष्मवतन आहे. तसे बघितले तर ब्रह्मापुरीसुद्धा सूक्ष्मवतनामध्येच येते. तिथपर्यंत म्हणजे दहा खरब किलोमीटरपर्यंत हा परमवायू पसरला जाईल. आत्म्यांना परमशांतीचा अनुभव होईल. परमशांतीचा अनुभव केल्यानंतर त्यांच्या शरीरातील वायुतत्व परमवायुतत्वामध्ये बदलेल. हळूहळू त्यांच्या शरीरातला अग्नितत्व परम अग्नितत्वामध्ये बदलेल. परम अग्नितत्व तर दहा लाख दहा खरब किलोमीटरपर्यंत परमवायू परम अग्नी असेल आणि आकाशतत्वसुद्धा परम आकाशतत्वामध्ये बदलले जाईल. तरीही दहा खरब किलोमीटरपर्यंत तत्वांची दुनिया म्हणजेच अमरलोक असेल. अमरलोक आणि पाच तत्वांची दुनिया म्हणजेच मृत्यूलोक. अशा प्रकारे वेळ लागेल, पण हळूहळू दहा खरब किलोमीटरच्या रेंजपर्यंत पाच तत्वांचा मृत्यूलोक परमतत्वामध्ये म्हणजेच अमरलोकामध्ये बदलला जाईल. नंतर एकशे आठ आत्म्यांच्या सोबत त्यांचे एक हजार आठ सहयोगी आत्मे येतील. आता अनंत भैया विचारतात की बापूजी, आपण हे जे सांगत आहात तर एकशे आठ आत्मे आल्यानंतर पुढे अजून किती वेळ लागेल? बापूजी म्हणतात ते असे आहे की एकशे आठ आत्मे तमोप्रधान असतील. ते मनुष्य बनलेले आहेत ना आज. त्यांना या ब्रह्मांडात पाठवून बेहिशोबी वर्ष झालेली आहेत. त्या एकशे आठला परिवर्तनासाठी पाठवलेले होते, परंतु ते ते करू शकले नाहीत. त्यानंतर राम आणि कृष्णाचे अवतार देखील झाले, परंतु रामराज्य आले नाही की कृष्णाने द्वारकेचे सोन्याच्या द्वारकेत परिवर्तन केले नाही. तर आता हे एकशे आठ इथे एका जागेवर बसून धरतीवर परमतत्व उतरवतील. सगळ्यात आधी स्वतःच्या कारण शरीराला चार्ज करून आपल्या शरीरातील संचित विकर्मांचा विनाश करतील. आता अनंत भैया विचारतात की आधी स्वपरिवर्तन होईल आणि नंतर विश्वपरिवर्तन करतील का ते? बापूजी म्हणतात की हो, सुरुवातीला ते पावर उतरवतील. बेहदच्या विश्वाच्या ड्रामाचे ज्ञान त्यांना प्राप्त होईल. त्यांच्या बेहदच्या विश्वाला जाणतील. बेहदच्या विश्वाच्या सर्वोच्च परमपित्याला, परमात्म्याला ते जाणतील, मानतील. सारे विकर्म विनाश करून कर्मातीत अवस्था प्राप्त करतील. नंतर ते भावातीत बनतील. त्यासाठी थोडा वेळ लागणारच आहे. आधी एकशे आठ मिळतील, एका ठिकाणी बसून त्यांची कर्मातीत अवस्था बनेल आणि नंतर ते भावातीत अवस्थेत वरून हळूहळू पॉवर खाली खेचतील आणि ते जिथे बसलेले आहेत तिथे जवळपास पंचवीस ते वीस किलोमीटरपर्यंत पॉवर येईल. नंतर पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर आणि नंतर एक हजार किलोमीटरपर्यंत संपूर्ण परमप्रकाश पृथ्वीवर येईल. या प्रकारे पॉवर वाढत वाढत हळूहळू दोनशे किलोमीटरपर्यंत जाईल. तर परिवर्तन तर करायचे आहे. हे विष्णूंच्या अवतारासारखे नाही की प्रलय करून सर्व मनुष्यांना संपवून टाकले आणि नवीन दुनिया निर्माण केली. हे तर फार सोपे आहे. तत्व परिवर्तन करायचे आहे. कुणालाही कोणत्याही आत्म्याला मारायचे नाही. सर्व आत्म्यांना आत्म्यांच्या मधून परम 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 आत्म्यांच्यामध्ये परिवर्तित करायचे आहे. हे तर किती कठीण काम आहे, विचार करा. पृथ्वीवरील मनुष्य मुक्ती आणि जीवनमुक्ती यांच्यातला भेद जाणत नाही. बेहदचे पिता बेहदचे रेहमदिल अतिशय दयाळू आहेत. हे बेहदचे रेहमदिल पिता कुणालाही मुक्ती देऊ इच्छित नाहीत. सगळ्यांनाच जीवनमुक्ती देऊन अमर लोकामध्ये घेऊन जाऊ इच्छितात. अनंत भैया पुढे विचारतात की आपण या व्हिडिओमध्ये जे सांगत आहात हा आजपर्यंतचा अतिउत्तम व्हिडिओ आहे. मी माझ्या श्रोत्यांना सांगू इच्छित आहे की हे ज्ञान जितकं शक्य आहे तितकं सर्वांना वाटत चला. बापूजी, हे एकशे आठ आत्मे मिळाले तर हळूहळू परिवर्तन सुरू होईल, त्यानंतर पुढे काय होईल? बापूजी उत्तर देतात, नंतर जेव्हा वायुतत्व बदलेल तेव्हा मनुष्य आत्म्यांचे शरीरसुद्धा त्यामुळेच बदलेल ना. त्यांच्या शरीरातील जलतत्व आपोआप हळूहळू वायुतत्वामध्ये आणि वायुतत्व परम वायुतत्वामध्ये बदलून जाईल. अनंत भैया पुढे विचारतात की म्हणजे हे झाल्यानंतर आपले जे पाच तत्वांचे स्थूल शरीर आहे ते बदलणे सुरू झाले आहे. वायू परमवायूमध्ये बदलला गेला आणि नंतर जलतत्व जे ऐंशी टक्के शरीरात आहे ते सुद्धा बदलून जाईल. बापूजी म्हणतात ते जलतत्व सुद्धा हळूहळू परमवायुतत्वामध्ये बदलून जाईल. हळूहळू एकाच वेळेस जे दोन स्थूल तत्व आहेत, पृथ्वीतत्व आणि जलतत्व, ते वायुतत्वातून हळूहळू परमवायुतत्वाच्या प्रक्रियेत येऊन परिवर्तित करेल आणि हळूहळू सर्व मनुष्य आत्मे तीन तत्वांमधून परमतत्वांमध्ये येतील. हळूहळू तीन परमतत्वांमध्ये परिवर्तित होऊ लागतील. या पृथ्वीवरील मातीतत्व आणि जलतत्व सुद्धा हळूहळू परमतत्वांमध्ये परिवर्तित होतील. संपूर्ण धर्तीवर परिवर्तन होईल. मातीतत्व आणि जलतत्व राहणार नाही, ते परमतत्वांमध्ये परिवर्तित होतील. आपला सूर्य सुद्धा परम अग्नितत्व देईल. बापूजी म्हणतात की बरोबर आहे, सूर्य सुद्धा सर्वांना परम अग्नी देईल, तो परम अग्नीचा सूर्य बनेल. हळूहळू जेव्हा आत्म्यांच्या मध्ये स्वतःच्या आत्म्यामध्ये एक एक आत्म्यामध्ये हजारो सूर्यांची जी रोशनी आहे तर या सूर्याची गरजच पडणार नाही. ते आत्मे हळूहळू स्वयंप्रकाशित होतील आणि मग अमरलोक बनेल. सर्व मनुष्य आत्म्यांच्या मध्ये बदल होईल. सर्व मनुष्य आत्मे हळूहळू परम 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 आत्म्यांच्या प्रोसेसमध्ये येतील. अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी, आपण इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की कोणत्याही मनुष्याचा मृत्यू इथून पुढे होणार नाही. सगळ्या मनुष्यांमध्ये तत्व परिवर्तन होईल. म्हणजे हे जे सातशे ते आठशे करोड लोक आज धर्तीवर आहेत त्यामधील हे तेहतीस करोड देवी देवता सुद्धा नव्या सत्ययुगात येतील. कितीतरी लोक प्रलय आणि विनाशाबद्दल आज बोलत आहेत, परंतु इथे आपण मृत्यूच्या ऐवजी विश्व परिवर्तनाबद्दल बोलत आहोत. परंतु शेवटी किती मनुष्य आत्मे वरती जातील?
बापूजी म्हणतात की शास्त्रांमध्ये सांगितले आहे की सत्ययुग, त्रेता, द्वापर, कलियुग ही चार युगं पूर्ण झाल्यावर अर्धप्रलय होत असतो. धर्तीवर तमोप्रधान आत्म्यांचा मृत्यू होतो आणि सत्वप्रधान आत्मे मात्र वाचतात. अशा एकाहत्तर युगांतरानंतर प्रलय होत असतो. संपूर्ण मनुसृष्टी संपुष्टात येते. असे चौदा युगांतर झाल्यानंतर त्याला मन्वंतर म्हणतात. संपूर्ण मनुसृष्टीचा विनाश होत असतो आणि तीनही लोक संपुष्टात येतात. तिथले सर्व आत्मे जवळपास वरती निघून जातात. तिथल्या वायुमंडळात फक्त थोडेसेच आत्मे उरतात. आत्म्यांचे बीजरूप म्हणजे साधारण आत्मे राहतात. हे सर्व शिवसुद्धा महाकाल बनून काल अग्नी निर्माण करून सूर्यामध्ये प्रवेश करून संपूर्ण ब्रह्मांडाला भस्म करून देत असतो आणि कृष्णविवर बनत असतो. तर सर्व ब्रह्मांड काल अग्नीत जळून खाक होत असतात. सर्व आत्म्यांचा विनाश होत असतो. परंतु आपल्या ब्रह्मांडाच्या सूक्ष्म वतनामध्ये वरती जे कारण जगत आहे तिथे बेहिशेबी आत्मे बसलेले आहेत, ज्याला आपण विष्णुपुरी म्हणतो. त्यावरती महाकारण जगत म्हणजे शिवपुरी, जिथे शिवशक्ती आकारी रूपात वास्तव्य करत आहेत आणि त्याच्यावरती परमधाम, जिथे या ब्रह्मांडाचे शिव वास्तव्य करतात. तर संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जेवढे पण आत्मे आहेत या सर्व आत्म्यांच्या मध्ये हळूहळू परमतत्व वाढत वाढत जाऊन संपूर्ण ब्रह्मांडापर्यंत पसरतील. असे एक प्रकाश वर्षांपर्यंत परम वायू, परम अग्नी, परम आकाश पसरेल. तर आपले संपूर्ण ब्रह्मांड परिवर्तित होऊन जाईल. आता सोलर सिस्टम म्हणजे शास्त्रामध्ये त्याला ब्रह्मांड म्हटले आहे, ज्याची शिवांनी रचना केली आहे. म्हणजे ब्रह्मांच्याद्वारे सृजन, विष्णूद्वारे पालन आणि शंकरांच्याद्वारे विनाश हे पूर्ण ब्रह्मांड तत्वांचे बनेल. आता ते अमरलोक बनेल. कुठेही यापुढे मृत्यूलोक राहणार नाही. सगळं काही तत्व परिवर्तन होऊन स्थूल तत्व संपून जातील. नंतर हळूहळू ही पावर इतकी भरली जाईल, इतकी वाढेल की या ब्रह्मांडाच्या बाहेर सुद्धा शक्ती वरती जाईल. ही एनर्जी ब्रह्मांडाच्या बाहेर सुद्धा पसरेल. जसे एक किलोमीटर एक प्रकाश वर्षांपर्यंत आणि हळूहळू दोन प्रकाश वर्षांपर्यंत पावर जाईल. सर्वत्र परमतत्व जातील. नंतर तीन प्रकाश वर्ष, चार प्रकाश वर्ष आणि आसपासचे जेवढे पण सोलर सिस्टम्स आहेत म्हणजे ब्रह्मांड आहेत ते सर्व काही परमतत्वामध्ये परिवर्तित होऊन जातील. आसपासचे जे काही स्थूल ब्रह्मांड आहे ते सर्व परमतत्वामध्ये बदलले जातील. आता हळूहळू आपली गॅलेक्सी आकाशगंगासुद्धा परिवर्तित होत जाईल. इथून खूप पॉवर जाईल, ते पॉवर उतरवत जातील.
आता एकशे आठच्या सोबत त्यांचे सहयोगी सोळा हजार आत्मे जे बेहिशोबी समय अनंत काळापूर्वी पाठवले गेले होते, परंतु त्यांचे इथे अधःपतन झाले होते, त्यांच्या बुद्धीमध्ये ज्ञान राहिलेले नाही आणि जे नऊ लाख आत्मे आले होते ते एकदम तमोप्रधान बनले गेले आहेत. त्यांना सुद्धा खूप काळापूर्वी इथे विश्वपरिवर्तनासाठी पाठवले होते, परंतु ते नऊ लाख सुद्धा अधपतित होऊन पशुबुद्धीचे, पत्थरबुद्धीचे, सर्पमिसळ, कोडी मिसळ बनलेले आहेत. नंतर सोळा हजार आत्म्यांना इथे पाठवले गेले, ते पण परिवर्तन करू शकले नाहीत. शेवटी बेहदच्या बेहदचे एकशे आठ बीजरूप आत्मे यांना पाठवले गेले, ते सुद्धा अधःपतित झाले. शेवटी सर्वोच्च परमात्मा येऊन हे काम आज करत आहे. या एकशे आठ बीजरूप आत्म्यांना जागृत करत आहेत. जसे हे एकशे आठ आत्मे जागृत होतील, मग त्यांच्याबरोबर सोळा हजार आत्मे येतील. या सोळा हजारांच्या बरोबर नंतर नऊ लाख आत्मेसुद्धा येतील. तर या सर्वांची शक्ती खूपच वाढेल. सर्वोच्च परमधामामधून पावर येत राहील. आपल्या ब्रह्मांडामधून हळूहळू इतर आसपासच्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये परमतत्व पसरत जातील. आता अनंत भैया विचारतात, तर बापूजी याबरोबरच आपली जी सायन्सची साधनं आहेत ती किती उन्नत होतील? बापूजी म्हणतात, सायन्सची साधनं हळूहळू एकदम बदलून जातील, ती पुढे पुढे परमतत्वांची साधनं बनतील. अनंत भैया विचारतात की शास्त्रज्ञ म्हणत आहेत की दोन हजार तीस किंवा दोन हजार चाळीसमध्ये संपूर्ण स्पेसमध्ये लोकांची नवीन दुनिया बनेल. इथे माणसांना तिथे घेऊन जाता येईल आणि तिथे सर्व काही असेल, जसे कॉलेज, शाळा, सगळं काही, आणि इथे जे आहे ते सर्व काही करणं तिथे शक्य होईल. बापूजी यावर उत्तर देतात की पुढे जाऊन जसजसे तत्व परिवर्तन होत जाईल आणि स्पिरिच्युअल सायंटिस्टद्वारा सर्वोच्च परमात्मा स्पिरिच्युअल साधनं उतरवतील, आजच्या शास्त्रज्ञांना शक्ती देऊन त्यांच्याकडून संशोधन करून घेतील. परंतु पुढे जाऊन जेव्हा तत्व परिवर्तन होईल, ॲटॉमिक सायन्स येईल, ॲटॉमिक सायन्स म्हणजे परमतत्वांची साधनं होतील, ते परमतत्वांचे परमअग्नीवर चालणारे यान असतील. ही अँटी ग्रॅव्हिटीची साधनं असतील. एका क्षणात एका ब्रह्मांडाला क्रॉस करतील अशी साधनं हळूहळू डेव्हलप उन्नत होत जातील. पुढे जाऊन हळूहळू खूप चांगली चांगली साधनं डेव्हलप होतील. जोपर्यंत वायुमंडळ तमोप्रधान आहे, प्रकृतींची पाच तत्व तमोप्रधान आहेत, तोपर्यंत तमोप्रधानच हे विश्व राहील. तोपर्यंत दुःख देणारीच साधनं राहतील, ती केवळ दुःखच देतील. भले ती म्हणतील की सुख आलं, पण विमानात बसले तर प्लेन क्रॅश झालं तर सुख कुठून मिळणार? परंतु नंतर मात्र परमतत्वांची विमानं असतील तर त्यांना माहिती आहे की कधी प्लेन क्रॅश होणार नाही.
आणि ते थांबणार पण नाही. त्याला पेट्रोल पण लागणार नाही की कोणतं इंधन पण लागणार नाही. हे वायुमंडळातून परम अग्नी घेऊन परमवायूमधील परम अग्नीवर चालेल. म्हणजे हिलियमवर चालणारे साधन यावर संशोधन होत आहेत. बघा बरं, हायड्रोजन नाही हां, हिलियमचे हे विमान असेल. हायड्रोजनला फ्यूज केले तर हिलियम बनतो, हे माहिती आहे ना आपल्याला. त्याच्यावर संशोधन चालू आहे. परम अग्नी म्हणजे परम हिलियम असेल. यांनी गॉड पार्टिकलचा शोध लावलेला आहे. तो परम अग्नीचा कण आहे, तो परमप्रकाश आहे. तेव्हा सायंटिस्टसुद्धा सगळे बदलून जातील. हे मोठमोठे शास्त्रज्ञसुद्धा सर्वोच्च परमात्म्याच्या पुढे आपले हात टेकवतील, म्हणजेच त्यांच्या पुढे झुकतील. परमशांती. आता अनंत भैया परमशांती म्हणत बापूजींना धन्यवाद देतात. बापूजी, आपण सांगितले की परमतत्वांची साधनं आहेत. ही परमतत्वांची साधनं सुखसुद्धा देतात आणि तत्वांची साधनं सुखदुःखाशी जोडलेली आहेत, म्हणजे त्याबरोबर भीतीसुद्धा जोडलेली असते. धन्यवाद बापूजी. आपण असेच नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ श्रोत्यांसमोर सादर करत जाऊ. आता परमशांती म्हणत अनंतभाई सर्व श्रोत्यांचे सुद्धा आभार मानतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।